हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. आपल्या आज इस्कॉन नामहट्ट केंद्र अलिबाग तर्फे एकोणचाळीसावी मासिक पदयात्रा रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता वाडगाव राऊतवाडी येथून सुरू झाली.
हो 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 हो. नाचा नाचा नाचा. हा करा करा, हाताने करा करा. हरे राम हरे राम. हे गोल करा, गोल करा, या करा, गोल करा, या असं करा. हरे या हरे राम. नाचा नाचा. राम राम हरे हरे. हा करा करा करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे.
बरं, हा मंत्र का म्हणायचा आहे? कारण आपला उद्धार होतो. किती छान तो त्याला पाठ केला त्याने. आता आजूबाजूला आपल्याला दिसतात मुंग्या दिसतात, पाली दिसतात, झुरळ दिसतात. ते काय आहेत? भगवत किंवा झाडं पानं दिसतात. हे सुद्धा काय आहेत? भगवंतांनी निर्माण केलेले सगळे सजीव सृष्टी आहे. आणि सगळ्यात श्रेष्ठ सजीव कोण आहे? बाळाकडे सगळ्यांनी दुर्लक्ष करा थोडा वेळ. सगळ्यात सजीव, सगळ्यात महान कोण? सगळ्यात श्रेष्ठ कोण? मनुष्य प्राणी. कोण प्राणी? आपण कोण आहोत? कुठला प्राणी? आपण कोण आहोत? मनुष्य प्राणी. आपण कोण आहोत? मनुष्य प्राणी.
पदयात्रेमध्ये लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्व भक्तगण उपस्थित होते. उपस्थितांना भगवंतांच्या कृपा आशीर्वादाचा लाभ घेता आला.
Hare Hare, Hare Rama, हरे राम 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 हरे हरे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
आजच्या पदयात्रेमध्ये तेथील भक्तांना भगवद्गीतेचे वाटप करण्यात आले. हरे कृष्णा.
हे पण घेतले, त्यांचा वेगळा काढतो आता.
अशा प्रकारे आजची पदयात्रा अगदी उत्साहामध्ये पार पडली. हरे कृष्णा.